सुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं श्रीगुरुं तं नमामि. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. भारत हा धर्मप्रधान देश आहे. इथे जीवन धर्म धर्मानुसारिणी पाहिजे, तरच तो खरा भारतीय आहे. हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व, त्याबरोबर धार्मिकत्व हे समन्वयित झालेलं आहे. इथला हिंदू, इथला मूल भारतीय निवासी हा कर्म आणि ज्ञान याचा समन्वय साधणारा आहे. विचार, उच्चार आणि आचार याची एकात्मता या हिंदू संस्कृतीचं मुख्य लक्षण आहे. आणि म्हणून म्हणतो आम्ही, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. जे पोटात पोटात आहे ते ओठात, जे ओठात आहे तेच पोटात आहे. हे आहे हिंदूचं, हिंदुत्वनिष्ठांचं अविभाज्य लक्षण आहे. या देशात देश, काल, परिस्थिती या सर्वाला, त्याबरोबर मानवीय आरोग्याला, नैतिकतेला माध्यम धरून व्रत, वैकल्ये, सांगितलेली आहेत. दसरा आहे शारदीय नवरात्र, शरद ऋतू, आणि त्या ऋतूला अनुसरून करायची कामे, आहार, विहार आणि उच्चार याचं ते माध्यम आहे. त्यानंतर दिवाळी, तो आनंदोत्सव. शरद ऋतूमध्ये पित्त प्रकोप झाल्यानंतर त्या पित्ताच्या शमनाकरता जे काही करावं लागतं ती आहे दिवाळी. त्यानंतर मकर संक्रमण आहे. शिशिर ऋतूमध्ये अत्यंत प्रतिकूल अशा थंड वातावरणामध्ये आपलं दैनंदिन जीवन सुसह्य करण्याकरता मकर संक्रांतीचा सण आला. अशाच प्रकारे वर्षप्रतिपदा आधी ही वर्षातून एक वेळेला येणारी सण आहेत, व्रत आहेत. काही व्रत असे आहेत
मान सरळ राहू द्या.
जे व्रत केवळ ज्योतिषाच्या आधारावरती आहेत. सूर्य आणि चंद्र हे कालगणनेचे माध्यम धरलेले आहेत जुन्या ज्योतिषशास्त्राप्रमाणे. त्यात अर्धोदय आहे, गजच्छाया आहे, संक्रमण आहे, कुंभ आहे, अर्धकुंभ आहे, त्याच्याकरता वेगवेगळी स्थानं आहेत. अशा प्रकारची ही भारतीय संस्कृती आहे. या भारतीय संस्कृतीमध्ये सौर जनगणना आणि चांद्र दिनगणना ही पद्धती आहे. सौर जनगणनेत एका वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस होतात. तर चांद्र गण वर्षगणनेत चांद्र वर्षाचे तीनशे चोपन्न दिवस होतात. मधला जो फरकाचा काळ आहे तो कुठेतरी ऍडजस्ट केला पाहिजे आहे, त्याला कुठेतरी समन्वित केलं पाहिजे आहे. या दोन्ही वर्षातला फरक एकत्रित करून बत्तीस महिने सोळा दिवस आणि चार घटका एवढ्या काळानंतर हा अधिक मास येतो. अधिक मासामध्ये संक्रांत नसते, म्हणून याला पवित्र मास मानला जात नाही. हा एकोणतीस दिवसाचा महिना संक्रांती रहित म्हणजे सूर्याचं परिवर्तन ज्याच्यात होत नाही अशा प्रकारच्या या महिन्याला अधिक मास म्हणतात. आणि क्षयमासही एक असतो, तो जवळजवळ अठरा वर्षांनी एक वेळेला येतो. त्यात एका महिन्यामध्ये दोन संक्रांत असतात, म्हणून त्याला क्षयमास म्हणतात. तो सतरा अठरा वर्षांनी येत असल्यामुळं त्याला भारतीय जनगणनेत तितकं अधिक महत्त्व दिलेलं नाही जितका अधिक मासाला महत्त्व दिलेलं आहे. अधिक मास याची तीन नाव आहेत: पुरुषोत्तम मास, अधिक मास, मलमास आणि आपल्या मराठी भाषेतून सांगतात त्याला धोंड्याचा मास महिना, म्हणजे तेरावा महिना. या महिन्यामध्ये जे काही पुण्यकर्म केलं जातं ते तीन वर्ष टिकते. आणि सांगतो तुम्हाला, तेहतीस कोटी देव भारताने मानलेले आहेत. या भारताचे तेहतीस कोटी देव आहेत. त्या तेहतीस कोटी देवाकरता तेहतीस अपूप नैवेद्य म्हणून दान करायचे असतात. या महिन्यातून कमीत कमी तीन वेळेला महिन्याच्या आरंभाला किंवा पहिल्या आठवड्यात पौर्णिमेला आणि त्यानंतर शेवटच्या आठवड्यात अशा तीन वेळेला तेहतीस अपूप. अपूप या शब्दाचा अर्थ आहे अनारसे. पण आपल्याकडे प्रथा नाही आहे. आपल्याकडे पुरणाचा धोंडा करायचा आणि खाऊ घालायचा. हे तेहतीस धोंडे तेहतीस देवाचे नैवेद्य आहेत आणि ते तीन का? हे तेहतीस कोटी देव देखील आधिभौतिक, आधिदैविक आणि आध्यात्मिक अशी तीन विभागाचे असल्यामुळं पहिला जो धोंडे जाण्याचा संकल्प आहे त्यात आधी.